एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त एम I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर. छत्रपती संभाजीनगर येथे मनोज पाटील जरांगे यांची तेरा जुलै रोजी सिडको बस स्टँड ते क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापर्यंत भव्य रॅली निघणार असून त्या ठिकाणी सभा देखील होणार आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाणे हद्दीतील लासूर स्टेशन येथे शिल्लेगावचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी मराठा समाजाच्या समन्वयकांची बैठक घेतली. या बैठकीत लासूर स्टेशनसह पंचक्रोशीतून किती मराठा समाज बांधव येणार आहेत, कोणत्या वाहनाने जाणार आहेत याची माहिती घेतली. दरम्यान या बैठकीत मराठा समन्वयक अनिल बबलू पाटील पोळ, ज्ञानेश्वर वाघचौरे, गुलाब वाघ, साईराज पाटील चव्हाण, संदीप पाटील नरोडे, राजेंद्र पाटील गोटे, रामेश्वर जाधव आदींसह बीट अंमलदार तात्याराव बेदरे, हनुमान सातपुते, श्रीकृष्ण दानी, हरिभक्त पारायण, कडुबाळ महाराज गवांदे, सुनील सोनवणे, बाबा शेख आदीसह पोलीस कर्मचारीही उपस्थित होते. बैठकीनंतर सकल मराठा समाजाच्या वतीने पोलीस ठाण्याचा नुकताच पदभार स्वीकारल्याने चाऊशांचा सत्कार करण्यात आला.